सर, आपण रशियामध्ये पण आयुर्वेदाच्या प्रचाराचं आणि अध्यापनाचं, चिकित्सकाचं काम करतात, तर ते
गेली दोन हजार नऊ पासून ते काम चालू आहे.
त्याच्या तिथले काही अनुभव आम्हाला ऐकून घ्यायला आवडतील.
हा, तिथे म्हणजे रशिया म्हटलं तरी माझ्या चेहऱ्यावरती एक हास्य येतं. त्याचं कारण म्हणजे की वीस वीस वर्ष च्यवनप्राश खाणारे लोक मी तिथे बघितले, वीस वीस वर्ष निंबचूर्ण खाणारे लोक मी तिथे बघितले.
बर.
नॅचरल क्रिस्टल म्हणजे माझा तो लेख पण फार प्रसिद्ध झाला, नतुराल क्रिस्टल म्हणून. हो, तर प्रत्येक घरामध्ये तिथे आज तुरटीचा साबण वापरला जातोय आंघोळी करताना, स्त्रिया वापरतायत की पाळीच्या तक्रारी होऊ नयेत, शरीराला दुर्गंध होऊ नयेत म्हणून.
सर्वसामान्यांपर्यंत गेले.
म्हणजे ती लोक खऱ्या अर्थाने आयुर्वेद जगतायत, जोपासतायत आणि आपण फक्त आयुर्वेद शिकवतोय. म्हणजे त्या ठिकाणी क्लिझमा म्हणजे बस्ती हा प्रत्येक घरामध्ये दिला जातो, प्रत्येक घरामध्ये क्लिझमाचं यंत्र आहे. आपल्याकडे फक्त क्लिनिकमध्येच फक्त बस्ती यंत्र बघायला मिळते, अजून लोकांपर्यंत प्रत्येकाने बस्ती घेतला पाहिजे हा विचार सुद्धा पोचलेला नाहीये. तिथे लीच जळवा या मेडिकेटेडली मेडिकल शॉपमध्ये विकत मिळतात आणि ती जळू घेऊन वापरून डिस्ट्रॉय करायची, तिचं सगळं पत्रक तुम्हाला मेंटेन ठेवावं लागतं.
बर.
आपल्याकडे अजून जळूबाबत तेवढा अवेअरनेस आलेला नाही. तिथे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जळवा वापरल्या जातात. तसं आयुर्वेद हे रशियामध्ये बघितलं तर फार पुढे गेलेलं आहे. आज ते संस्कृतमधून आयुर्वेद शिकतायत. पूर्वीच्या काळी कसं M B B S in Russia असायचं, आता काही दिवसांनंतर B M S in Russia असेल आणि लोक तिथे पैसे देऊन आयुर्वेद शिकतील असं होईल की काही भीती वाटायला लागलेली, कारण ती लोक फार डेडिकेटेडली हा आयुर्वेद शिकतायत, करतायत आणि पुढे जातात.
बर. अरे बापरे. बर. आपण केश चिकित्सेसाठी खूप प्रसिद्ध आहात, तर त्याकडे कसे वळला चिकित्सा?
छान, नक्की. आम्हाला जुवेकर सर नेहमी सांगायचे की लॅबोरेटरी टेस्टिंग झाल्या पाहिजेत, ग्रंथातलं लॅब टेस्टिंग हा विषय बाहेर आला पाहिजे. रक्त लघवी थुंकी तपासणी केंद्र म्हणजेच दोष धातू मल परीक्षण केंद्र आहे. तर ती दोष धातू मल, कारण रक्त म्हणजे धातू आहे, थुंकी म्हणजे दोष आहे, कफ दोष आहे, आणि लघवी म्हणजे मल आहे, मूत्र आहे. कोणत्याही निदानाखाली काय लिहिलेलं असतं लॅबोरेटरी खाली की येथे रक्त लघवी थुंकी तपासणी करून मिळेल. याचाच अर्थ काय की येथे दोष धातू मल परीक्षण करून मिळेल.
बर बर.
मग हे जे दोष धातू मल परीक्षण आहे ते आयुर्वेदीय शास्त्रीय भाषेत झालं पाहिजे. दोष दुष्य समोरचनेमध्येच व्याधीचं निदान झालं पाहिजे. म्हणून चरक म्हणतात नाही सर्व विकाराणाम नामोस्ती ध्रुवास्ती. सगळ्या आजारांना नाव देता येत नाही, पण सगळ्या आजाराची दोष दुष्य समोरचना काढता येते. म्हणून प्रत्येक आजाराची ती दोष दुष्य समोरचना काढली पाहिजे, तिचं नामकरण दोष दुष्य समोरचनेच्या भाषेत केलं पाहिजे. हा सरांचा अट्टहास होता आणि जमदग्नी सरांनी पूर्ण विजन दिली, सूत्रविस्तार कसा करायचा ते शिकवलं, सगळं सांगितलं. आणि मग याच्यातून केशायुर्वेदवरती काम करावं असं वाटलं, सुचलं. एक जानेवारी दोन हजार आठ पासून जेव्हा प्रॅक्टिस सुरू झाली त्यावेळी हेअरफॉलचे रुग्ण, मित्र, नातेवाईक भरपूर यायला लागले.
मग काम सुरू झालं. रशियाला गेल्यानंतर वेगवेगळ्या सोनोग्राफीच्या मशीन आहे ते बघणं झालं. मग आधुनिकतेची त्याला जोड दिली गेली. मग आधुनिक मशीन्सच्या साह्याने आयुर्वेदिक निदान, निदान आयुर्वेदिकच करायचं, पण ते करण्यासाठी आधुनिक मशीन वापरायचे. लेटेस्ट आपल्याला आता डोळ्याने दिसत नसेल तर आपण चष्मा वापरतोय, चष्म्याने दिसत नसेल तर भिंग वापरतो, भिंगाने दिसत नसेल तर मायक्रोस्कोप वापरतोय, मायक्रोस्कोपने दिसत नसेल तर compound microscope, stereoscopic microscope, electron microscope, असं फक्त प्रत्यक्ष प्रमाण आपण वाढवत गेलोय, वेगळं काहीच नाहीये.
अजून मोठं.
तर ते प्रत्यक्ष प्रमाण वाढवत गेलं पाहिजे. प्रत्यक्ष प्रमाण वाढवत जाऊन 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 सूक्ष्मातिसूक्ष्म आयुर्वेदीय निदान तिथे दोष धातू मलांचं केलं गेलं पाहिजे आणि ते निदान करून त्या पद्धतीने चिकित्सा जर आपण आखली तर त्याच्यामध्ये यश चांगलं मिळतं. हा आमचा अनुभव आहे. आता दोन हजार सोळा तयार झालेलं केशायुर्वेद हे वेगळं रोपटं, त्याच्यात ऐंशी शाखा झाल्या, जगभरात त्या पसरल्या. नेदरलँड, दुबई, जर्मनी, ऑस्ट्रेलिया या प्रत्येक, रशिया या प्रत्येक ठिकाणी आता केशायुर्वेदच्या शाखा आहेत. आणि मग हा जो नवसंकल्प आहे तो चांगल्या पद्धतीने वाढतो. त्याचा बेस एकच, दोष धातू मल परीक्षण करून मिळेल. मग हा सगळा जो बघण्याचा प्रत्यक्ष प्रमाणाचा भाग आहे तो मग प्रत्यक्ष, अनुमान, उपमान आणि शाब्द ही चार प्रमाण पहिल्यांदा या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी आपण एका बाजूला ठेवली की ग्रंथ प्रत्यक्ष प्रमाणाने, अनुमानाने, उपमानाने आणि शाब्द प्रमाणाने वाचायचा. मग हे वाचत असताना काय केलं की जमदग्नी सरांनी एक हिंट दिली होती की सूत्रस्थानाच्या पहिल्या अध्यायापासून ते अगदी उत्तरतंत्राच्या शेवटच्या श्लोकापर्यंत केश हा एक मूलभूत विचार डोक्यात ठेवायचा आणि त्याचा सूत्रविस्तार करायचा. मग तो सूत्रविस्तार करायला सुरुवात केली. म्हणजे उदाहरणार्थ म्हणून एक श्लोक सांगतो. समजा उदाहरणार्थ वायू पित्तम कफश्यति त्रयोदोषा समासता हे सूत्र आहे. वात पित्त कफ हे तीन दोष समासता अख्ख्या देहात सगळीकडेच असणार. मग ते नखात पण आहेत, ते केसात पण आहेत, ते डोळ्यात पण आहेत, ते जिभेत पण आहेत, ते यकृतात पण आहेत आणि ते वृक्कात पण आहेत, गर्भाशयात पण आहेत. सगळ्या ठिकाणी हे तीन दोष आहेतच. वायू पित्तम कफश्यति त्रयोदोषा समासता. जसं दोष धातू मला मूलमी शरीरम, अख्ख्या शरीरामध्ये दोष आहे, धातू आहे, मल आहे. म्हणजे एका केसामध्ये सुद्धा दोष आहे, धातू आहे, मल आहे. अगदी इंद्रलुप्ताची शिरोरोगातली संप्राप्ती जरी बघितली तरी त्याच्यामध्ये केश रोम प्रदेशी गेलेला विकृत वायू तिथल्या पित्ताला आणि कफाच्या साह्याने तिथे केशरोम रंध्राला अवरोध उत्पन्न करतोय आणि मग केशांचं पालित्य सुरू होतोय. अशी संकल्पना वाग्भटांनी शिरोरोग अध्यायात मांडली. याचा अर्थ केश रोम, केश रोम रंध्र, रंध्राच्या ठिकाणी असलेला वात, पित्त, तिथे येणारं रक्त, तिथे येणाऱ्या कृमी, हे सगळं मांडलेलं आहे. याचा अर्थ एका केसामध्ये तीन दोष आहेत, सात धातू आहेत, तीन मळ आहेत. आपण फक्त त्याला शोधत नाही, शोधून त्या पद्धतीचा दोष दुष्य समूर्छना मांडत नाही आणि तशी चिकित्सा करत नाही, म्हणून आपल्याला ते जाणवत नाही.
तर हा सगळा भाग म्हणजे सूत्रविस्ताराचा भाग आहे, ग्रंथामध्ये आलेलंच आहे. नखशिखांत ते केश हा चष्मा लावून वाचलेला आहे, ते वाचून तो सूत्रविस्तार केलेला आहे. सूत्रविस्तार करून एवढा मोठा ग्रंथ तयार झाला. मग तो ग्रंथ लोकांना जड जाईल म्हणून सरांनी सांगितलं की छोटं पुस्तक तयार कर, म्हणून एक केशायुर्वेद नावाचं छोटंसं पुस्तक तयार केलं. त्याच्यामध्ये हा सगळा ग्रंथोक्त पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने केशायुर्वेदाचं वर्णन तुम्हाला वाचायला मिळेल. आणि मग त्याला संशोधनाची जोड देऊन त्याच्याचा रिसर्च पेपर आपण वेगवेगळे सगळे प्रेझेंट करायला सुरुवात केली.
केसांचं परीक्षण फक्त माणसाचं नाही तर इतर प्राण्यांवरही आपण केलं आहे, त्याबद्दलचे अनुभव सांगा.
हो <laughs> नक्की. म्हणजे एकदा काय झालं होतं की असंच आम्ही कोल्हापूरच्या क्लिनिकमध्ये बसलो होतो आणि तिथे आम्हाला एक पेशंट आले, ते आम्हाला खास घेऊन गेले त्यांच्या घरी आणि तिथे भरपूर ट्रॉफ्या जमल्या होत्या. मी त्यांचं अभिनंदन केलं एवढ्या सगळ्या ट्रॉफ्या तिथल्या बघून. तर ते म्हटले, सर ह्या माझ्या ट्रॉफ्या नाही आहेत, त्या आमच्या कुत्र्याच्या म्हणजे आमच्या डॉगच्या ट्रॉफ्या आहेत. तर मला आश्चर्य वाटलं की मग म्हणजे कुत्र्यावरती त्यांचं एवढं प्रेम होतं की आखी बॉल त्याने ज्या ज्या ठिकाणी स्पर्धेत भाग घेतला होता तिथे तिथे त्यांच्या कुत्र्याला ते बक्षीस मिळालं होतं. मग म्हटलं मला का बोलवलंय, तर ते म्हटले आमच्या कुत्र्याला एका ठिकाणचं बक्षीस अजून मिळालंच नाही. म्हटलं कोणत्या, तर ते म्हटले की त्याचे केस लांब नाही आहेत आणि तुम्हाला खास एवढ्यासाठी बोलवलंय की लांब केसांचा कुत्रा ह्याचं पण बक्षीस त्याच्या नावावरती एकदा पाहिजे. असं छान भरभरून केस असलेली कुत्री सुद्धा किती छान दिसतात ना, तर ते बक्षीस त्यांना घ्यायचं होतं आणि ती त्यांची फार इच्छा होती. आणि मग तुम्ही याचे केस वाढवू शकाल का म्हणून ते आपल्याकडे आले होते, आपल्याला त्यांनी बोलवलं होतं. मग आम्ही त्या कुत्र्याचे हेअर सॅम्पल्स घेतले, त्याची तपासणी केली. मग कुत्र्यांचे हेअर सॅम्पल, गाईचे हेअर सॅम्पल, मग घोड्याचे हेअर सॅम्पल, खारुताईचे हेअर सॅम्पल, मोराचे पिसं, अशी भरभरून वेगवेगळी परीक्षण आपल्या टेस्टिंग लॅबमध्ये झाली. आणि तुम्हाला विशेष वाटेल, मांजरीचं, कुत्र्याचं, घोड्याचं, गाढवाचं हे सगळं हेअर सॅम्पल फार वैविध्यपूर्ण दिसतं. त्याच्यामध्ये फार वेगवेगळे पॅटर्न आहेत. खारुताईच्या हेअर सॅम्पलमध्ये एक वेगळे पॅटर्न आहेत, असे एक एम शेप टिपिकल मण्यांचे मेडुला त्याच्यामध्ये तयार झालेले असतात. तर हे जे सगळं टेस्टिंग आहे हेअर मेडुलावरती डिपेंड आहे. ते मायक्रोस्कोपिकली आपण बघितलं तर हा प्रत्येक हेअर मेडुला फार वेगळा दिसतो आणि त्याची तपासणी पण फार वेगळी होते आणि त्याच्यावरून त्याचा पूर्ण आजार ओळखतात. आपल्या घरात दहा लोक असतील तर त्या प्रत्येकाचे केस वेगवेगळे आहेत. बघा तुम्ही, आपण जमिनीवर पडलेले केस कोणाचे ते सहज ओळखू शकतो. हे आईचे पडलेत, हे मुलीचे पडलेत, हे बाबांचे केस आहेत. म्हणजे आपण आपल्या घरातले केस नुसते डोळ्याने ओळखू शकतो कोणाचे गळालेले असतील. तर हे पूर्ण सृष्टीतल्या प्रत्येक व्यक्तीचे केस वेगवेगळे. जसे आपण रक्त तपासणी करून त्याचा रक्तगट शोधू शकतो, त्याच्यातला डीएनए आरएनए शोधू शकतो, वेगळे पण शोधू शकतो, त्याच्यात आलेले आजार शोधू शकतो. तसं फक्त एका केसाचं परीक्षण करून आपण तो व्यक्ती शोधू शकतो, ओळखू शकतो, त्याची प्रकृती ओळखू शकतो. त्याच्यात येणारे वैविध्य म्हणजे विविधतेत एकात्मता आणि एकात्मतेत विविधता जी आहे ती त्याच्यामध्ये बघायला मिळते.
प्राण्यांचं परीक्षण करताना माणसाच्या केसांबद्दल काही तुम्हाला नवीन शोध आहे?
हो, भरपूर नवीन गोष्टी सापडल्या. जसं की hair medulla with respect to प्रकृती हा एक आपण आयुष कॉन्फरन्समध्ये पण दुबईला प्रेझेंट केलेला एक शोध निबंध होता आणि त्यालाही आपल्याला प्रथम पारितोषिक मिळालं, सरकारचा आयुष कॉन्फरन्सचा होता तो. जसं की मेडुला विथ रिस्पेक्ट टू प्रकृती आहे, तर आपल्या प्रत्येकाच्या केसांमध्ये एक मेडुला असतो. म्हणजे जसं लसणाच्या आत एक नार असते, शतावरीच्या आतमध्ये एक नार असते, पेणाच्या आतमध्ये रिफिल असते, तसं केसाच्या आतमध्ये एक छोटासा केस असतो. तो जर लांब सडक अखंड असेल तर त्याला कंटिन्युअस असं म्हटलं जातं. जेवढी मोठी बिल्डिंग तुम्हाला बांधायची तेवढा पिलर आतला चांगला पाहिजे. तसं जेवढा लांब केस पाहिजे तेवढा तो कंटिन्युअस मेडुला पाहिजे, म्हणजे केस मधून तुटत नाही, फुटत नाही आणि केस लांब होतात. तर कंटिन्युअस हेअर मेडुला साधारण कफ प्रकृतीच्या लोकांमध्ये फार चांगला सापडतो. इंटरप्टेड आणि फ्रॅगमेंटेड मेडुला हा साधारण पित्त प्रकृतीच्या लोकांमध्ये सापडतो आणि पोकळ ज्याला आपण नन किंवा सॉलिड असा मेडुला म्हणतो तो वात प्रकृतीच्या लोकांमध्ये चांगला सापडतो. तर मेडुलाचे एकूण पाच टाईप प्रकार होतात, कंटिन्युअस, इंटरप्टेड, फ्रॅगमेंटेड, सॉलिड आणि नन. तर त्याच्यातला पहिला प्रकार हा साधारण कफात आहे, मधले दोन प्रकार इंटरप्टेड आणि फ्रॅगमेंटेड हे पित्तात आहेत आणि सॉलिड आणि नन हे साधारण वातात आहेत. तर असे अनेक रिसर्च जे आहेत केशायुर्वेदमध्ये आता होत आहेत, ते सापडत आहेत. आपण तिथे फ्लोटिंग टेस्ट करतो, थिकनेस टेस्ट करतो, कलर टेस्ट करतो, मेडुला टेस्ट करतो, क्युटिकल टेस्ट करतो. अशा सगळ्या वेगवेगळ्या टेस्ट करून आपल्याला केसांचं आधुनिक परीक्षण पण होत आहे. त्याचबरोबर आपण त्याचं त्रिदोष परीक्षण करतोय, सप्तधातू परीक्षण करतोय, त्रिमल परीक्षण करतोय, प्रकृती परीक्षण करतोय, पंचमहाभूत परीक्षण करतोय. असं आयुर्वेदीय परीक्षण पण त्याचं पूर्ण होतं. जवळपास सतरा पानांचा हा रिपोर्ट तयार होतो. म्हणजे थोडक्यात केसावरून कुंडली काढणं असं पूर्ण होतंय. आणि पूर्ण तो योगवाही शरीर आहे ना आपलं, त्यामुळे पायाला काटा मोडला तरी डोळ्यातून टचकन पाणी येतं, एवढं त्याच्यात योगवाहित्व आहे. शरीर बिघडलं, ताप आला तरी केस गळायला लागतात, टायफॉइडमुळे केस गळतायत, डेंग्यूमुळे केस गळतायत, अन्य आजारांमुळे केस गळतायत. मग त्या प्रत्येक गळणाऱ्या केसांमध्ये जी बदललेली दोष दुष्य संमूर्छना आहे त्याच्यावरून आजार पण ओळखता येतो आणि ते शरीराला काय पाहिजे ते एक्स्ट्रा न्यूट्रिशन पण आपल्याला तिथं देता येतं.
केश परीक्षण करताना पोलीस किंवा इतर गोष्टींचा काही आपला अनुभव आहे का?
हो, फार अशा गमती जमती घडतात आमच्याकडे की काही पोलीस येतात, विचारतात की मग तुम्ही चोरांचे पण आम्हाला केस तपासून द्याल का? वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या सिरियल्समध्ये बघतो की एका केसावरून खुन्याचा शोध लावला, एखाद्या केसावरून एखाद्या गोष्टीचा शोध लागला. तर असे पण भरभरून पोलीस वर्ग, कर्मचारी वर्ग येत असतात.
प्रतिसाद मिळतो त्या पद्धतीने पण वेगळा एक प्रसिद्ध
हा, चांगला प्रतिसाद मिळतो. हो, वेगळा एक भाग आहे. महिला पण येतात बरं का, आमच्या नवऱ्याच्या शर्टावरती आलेले चार केसे जरा वेगळे दिसतात आणि ते कोणाचे ते शोधून देता का असं पण विचारत काही महिला येतात. म्हणजे त्यांच्यातलाही पोलीस आणि डिटेक्टिव्ह जागा झालेला असतो, जर आपले केस त्यांच्या शर्टावर पडलेले नसतील, दुसऱ्यांचे केस असतील तर असे भरभरून मजेशीर लोक येतात ही वेगवेगळी परीक्षणं करून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी.
संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना, नवीन विद्यार्थ्यांना आणि वैद्यांना काय सांगाल?
नक्की त्यांना मी एवढंच सांगेल की आयुर्वेदामध्ये आल्यानंतर काय करू हा प्रश्न नाही पडला पाहिजे, काय काय करू हा प्रश्न सगळ्यांना पडला पाहिजे. एवढं आपल्या शास्त्रामध्ये करण्यासारखं आहे की आपण असं म्हणतो ना की India is a developing country, तसं मला असं वाटतं की आयुर्वेद वेल डेव्हलप्ड आहे पण जगासाठी ते डेव्हलपिंग दिसतंय. So take up any one idea, make that idea your life, think of it, dream of it, live on that idea, let the muscle, brain, nerve and each and every part of your body be fulfill of that idea, then see you will do a marvelous work. Swami विवेकानंदांनी हा जो आपल्याला सल्ला दिला तोच सल्ला मी या नवीन तरुणांना देईल, नवीन वैद्यांना देईल की आता इथून पुढे आयुष्यामध्ये कोणती एक छोटीशी आयुर्वेदातली आयडिया घ्या, ती पकडा, त्याच्यावरती काम करा, कष्ट करा. जणी स्थळी मनी पाषाणी हृदयी तुम्हाला सगळीकडे ती आयडिया दिसली पाहिजे, त्याच्यावरून भरभरून काम करा. ती अनडेव्हलप्ड आयडिया फक्त डेव्हलप करा, शास्त्र पण डेव्हलप होईल, तुम्ही पण डेव्हलप व्हाल आणि जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्ही त्या आयडियासाठी ओळखले जाल. म्हणून हा मला वाटतं की नवीन सगळ्या वर्गाला मी हा सल्ला देईन की आयुर्वेदात येऊन काय करू हा प्रश्न नाही पडला पाहिजे, काय काय करू हा प्रश्न त्यांना पडला पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी शिकणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून माझा एक नेहमीचा वाक्य आहे ते मी सांगतो की आयुष्यामध्ये शिकण्यासारखं भरपूर काही आहे, प्रथमतः ते कसं शिकायचं हेच शिका. धन्यवाद.
सरांनी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय खोलात जाऊन मार्गदर्शन केलं आहे. मला वाटतं शास्त्रशुद्ध आयुर्वेदासोबत आपण आधुनिक आयुर्वेदही निर्माण करू शकतो, ही हा आशावाद सरांनी आपला सर्वात निर्माण केलेला आहे. तर यासाठी मी सरांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.